हा मराठी शाळेतला विद्यार्थी आहे. मी हे अभिमानाने सांगतीये. मी स्वतः पण मराठी शाळेतली एक विद्यार्थिनी आहे आणि जी मुलं खरंच मराठी शाळेत जाऊन शिकतात ना, मला त्यांचा फार अभिमान वाटतो, मला फार गर्व वाटतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तो मराठी शाळेत आहे याच्या मागचं अजून एक कारण म्हणजे हे खरं सांगायला नको, पण माझी आई ही स्वतः मराठी शाळेतली एक मुख्याध्यापिका होऊन गेलेली व्यक्ती आहे. त्याच्यामुळे ह्या मुलांना किती लक्ष देऊन शिकवावं लागतं आणि ते कशी प्रगती करतात आणि ते त्यांच्या आयुष्यात कशी ध्येय गाठतात ना, हे मी लहानपणापासून पाहत आलेले आहे. त्याच्यामुळे एकदा तेजस राऊतसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा सातवीतला विद्यार्थी आज आपल्यासमोर एक सुंदर व्याख्यान देणार आहे. पुढची माहिती तेजस राऊत तूच सुरू कर.
माझे नाव तेजस लखन राऊत. मी आता सातवी. माझ्या शाळेचे नाव कुळगाव बदलापूर नगर परिषद शाळा क्रमांक तीन जोवेली. मी आज तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले. मी आज तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांनी औरंगजेबाच्या नऊ लाख सैन्याला सळो की पळो करून सोडलंय. मी आज तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगतोय ज्या व्यक्तीने जगातील पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट बनवलंय. मी आज तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगतोय ज्यांनी जगातील पहिलं जैविक शस्त्राचं प्रयोग केलता. मी सांगतोय छत्रपती संभाजी महाराजांबद्दल. श्री शंभो शिवजागस्य मुद्रा गौरी वराजिते यदगतस्य विनालेखा वर्तते लोकपरी. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर एक मोलकरी नाचून पळत आली, म्हणाली, आऊसाहेब, छत्रपतींच्या पोटी छावा जन्माला आलाय. आऊसाहेब कडाडल्या, म्हणाला, द्या द्या बत्तीस तोफांचा मारा. साखऱ्या वाटला, साखऱ्या वाटा, साखऱ्या वाटला, साखऱ्या वाटण्यात आला आणि छत्रपती शिवरायांनी पहिल्यांदा आपल्या छाव्याला आपल्या हातात घेतलं आणि आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब, या या माझ्या छाव्याला नाव काय द्यायचं? आऊसाहेब म्हणाल्या, अरे शिवबा, तुमचे थोरले भाऊ छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी या मातीसाठी आपलं पूर्ण आयुष्य कुर्बान केलं, ज्यांनी औरंग ज्यांना गफलतीनं मारण्यात आलं, त्या शूर रणधुरंधर योद्ध्याचं नाव आज मी तुमच्या पुत्राला देते. तुमच्या पुत्राचं नाव छत्रपती संभाजी महाराज ठेवतोय. त्या नावाचा तिथे जयघोष झाला, टाळ्यांचा गडगडाट झाला. राजा दिसायला तेजस्वी होता. राजाकडे बघितलं तर असं वाटायचं जणू तो शिवशंकराचा अवतार असा माझा शंभू राजा.
झालं, संभाजी महाराजांचं नामकरण झालं. संभाजी महाराज सव्वा दोन वर्षाचे झाले आणि नियतीनं दगा केला. स्वराज्यावर एक संकट चालू झालं. त्या संकटाचं नाव होतं अफजल खान. काय नाव? अफजल खान. अफजल खान स्वराज्यात आला आणि त्याच वेळेस संभाजी महाराजांची आई वारली. तरी शिवराय डगमगले नाही, ते मान टिकून घोड्यावर बसले आणि निघाले औरंगजेबाला भेटायला. आता संभाजी महाराजांच्या दुधाचा प्रश्न निर्माण झाला. कोण कोण पाजणार संभाजी महाराजांना दूध? अरे ज्या राजाचा राजा सव्वा दोन वर्षाचा असताना त्याला स्वतःच्या आईचं दूध प्यायचं भाग्य नाही भेटलं, असा अभाग्य राजा म्हणजे माझा शंभू राजा. झालं, जिजामातांनी काही बायांना बोलावलं आणि विचारलं, कोण कोण पाजतंय माझ्या नातवाला दूध? त्याच्यात एक बाई उभी राहिली, तिचं नाव होतं धाराऊ, कापूरगोळा गावची ही माऊली. ती म्हणाली, म्या म्या पाजती गो राजाला दूध. आऊसाहेब म्हणाल्या, पाजतेस, किती पैसे घेणार? ती म्हणाली, अहो आऊसाहेब, लेकरू कुणाचं, लेकरू कुणाचं? स्वराज्याच्या छत्रपती शिवरायांचं, ज्यांनी आम्हाला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, त्यांच्या लेकराला दूध पाजायचे पैसे घेऊन माझा पाना जळेल की आऊसाहेब. पाजलं, धारावणी शंभूराजांना दूध पाजलं. आणि इतिहासही म्हणू लागला, ओठ कोरड शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतोय ग, गरीबाच्या वसरीत बाळ शिवबाचा रडतोय ग, बाळ शिवबाचा रडतोय ग. झालं, धाराऊच्या दुधावर संभाजी महाराजांचं देह पोचलं गेलं. आता संभाजी महाराजांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ यांच्या हाताखाली संभाजी महाराजांचं शिक्षण पूर्ण केलं. अरे त्या राजमाता जिजाऊ ज्यांनी या भारत मायभूमीला दोन दोन छत्रपती घडवून दिले. पहिले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे त्यांचे थोरले भाऊ छत्रपती संभाजी महाराज. लोक म्हणतात दोन घडवून दिले, पण नाही, राजमाता जिजाऊंनी या मायभूमीला तीन तीन छत्रपती घडवून दिले. पहिले छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे त्यांचे थोरले भाऊ छत्रपती संभाजी महाराज आणि तिसरे छत्रपती शिवरायांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज. झालं, संभाजी महाराजांचं शिक्षण पूर्ण झालं. संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी चार ग्रंथ आणि बत्तीस उपग्रंथांचं लेखन केलं. नखशिखा, नायिका वेद, बुधभूषण, सात शतक अशा ग्रंथांचं महाराजांनी लेखन केलं. महाराज जसे शास्त्रात हुशार होते ना, तसे शस्त्र चालवण्यात होते. तत्कालीन काळामध्ये संभाजी महाराजांसारखी तलवार कोणी चालवत नव्हता. तत्कालीन काळामध्ये संभाजी महाराजांसारखी शमशेर कोणी फिरवत नव्हता. तत्कालीन काळामध्ये सर्वात जास्त वेगात घोड्याला पळवणारा राजा म्हणजे संभाजी. तत्कालीन काळामध्ये पळत्या घोड्याला रणांगणात एका पायावर फिरवणारा राजा म्हणजेच संभाजी. असा राजा आपल्याला पुन्हा बघायला भेटणार नाही.
संभाजी महाराज हे खूप हुशार होते लहानपणापासून. संभाजी महाराज म्हणजे कोण? लोक म्हणतात संभाजी महाराज शूर होते, संभाजी महाराज नम्र होते, परंतु संभाजी महाराज हे लाचार नव्हते. संभाजी महाराज शूर होते, संभाजी महाराज नम्र होते, परंतु ते लाचार नव्हते. सर्वात मोठी गोष्ट, संभाजी महाराज हे लाचार नव्हते. एका हातात तलवार घेऊन रणांगणी झुंजणारा रणधुरंधर योद्धा म्हणजे संभाजी. थंड हिमाच्या फवाऱ्यातून गरम हिमा गरम रक्ताचा फवारा म्हणजे संभाजी. मातांचे मातीत अश्रू ढाळणाऱ्या मातेची आस म्हणजे संभाजी. आसमानात विखुरलेल्या छत्रपती शिवरायांची कीर्ती म्हणजे संभाजी. संभाजी.